चला आज मस्त अशी रेसिपी बनवूया. इथं मी हे 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ चाळून आहे, गव्हाचं 3 वाटी घेतलेलं आहे. आता याला थोडं थोडं पाणी टाकून छान असं याला पातळ करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गाठ नाही झाली पाहिजे आपल्याला. थोडं थोडं पाणी टाकून याला फेटून घ्यायचं आहे. एकसारखं असं फेटून घेतलं की याच्यामध्ये गाठ नाही होत. अशा प्रकारे फेटून घ्यायचं याला. असं पूर्णपणे हे फेटून घ्यायचं आहे. आज आपण याची धिरडे बनवणार आहोत. पुष महिन्यात धिरडे खूप खाल्ले जातात आमच्या इकडं. तुम्ही कधीही करू शकता. मी याच्यामध्ये बेसन पीठ नाही वापरलेलं आहे, नाही तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. नुसते गव्हाचे धिरडे आहेत हे. तुम्हाला हवं तर तुम्ही तिखटसुद्धा याच्यामध्ये करू शकता, तिखट मीठ ते टाकून याला पूर्ण फेटून घ्यायचं आहे. लाल तिखट टाकायची आणि मीठ टाकून तिखटसुद्धा करू शकता, पण मी हे फिकीच करणार आहे. याला छान फेटलं की याच्यामध्ये गाठ नाही राहत अजिबात. आता हे आपलं छान फेटून झालेलं आहे. याच्यामध्ये मी थोडं मीठ टाकून घेते आणि मीठ टाकून घेतल्यानंतर थोडंसं याला फेटून घ्यायचं आहे. फक्त याला फेटायलाच टाईम लागते, धिरडे करायला काही जास्त टाईम लागत नाही. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होते. आता हे छान फेटून झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. छान झालेलं आहे फेटून. आता इथे मी हे तव्याला तेल लावायला आलू घेतलेला आहे. आलूची ही साईड अशी वरची कट करायची आहे आणि हे तेलामध्ये बुडून हे तव्याला आपल्याला लावायचं आहे. आता मी गॅसवर डोशाच तवा ठेवलेला आहे आणि हे आलू असं आपल्याला तेलामध्ये बुडून या डोशाच्या तव्यावर असं लावून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर ब्रशचा सुद्धा वापर करू शकता याच्यावर लावायला, पण आम्ही असं हे आलू याच्यामध्ये बुडूनच लावतो तेलामध्ये, असं आलूनच तेल लावतो तव्याला. या सर्वीकडे हे असं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता या वाटीच्या साहाय्याने मी हे याच्यावर टाकणार आहे.
छान असं पसरून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं हातानं असं पाणी लावून थोडं मोठं करून घ्यायचं आहे याला. मोडत नाही, काही नाही अजिबात. तुम्हाला याच्यामध्ये तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठ टाकायची काहीच गरज नाही. छान होते. तर थोडं याला साईडकून तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला याच्यावर. अगदी सोपी पद्धत आहे. असं साईडकून तेल टाकून घेते याच्यावर. भाजलेलं आहे, याला पलटून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे. आणि हे तुम्हाला लालसर थोडा दिसत असेल, पण हे व्यवस्थित भाजलेलं आहे. जर कच्चा हे थोडा भाजला नाही तर कच्चा राहते हे, पण मी छान असायला खरपूस भाजू दिलेलं आहे. आता हे दोन्ही साईडसुद्धा छान भाजलेली आहे. बघू शकता मागूनसुद्धा खूप छान असं भाजलेलं आहे आणि समोरूनसुद्धा. आता हे काढून घेते आणि लगेच दुसरं करून घेते. आता तसंच करायचं आहे आपल्याला, ताव्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि वाटीच्या सहाय्यानं याच्यावर असं छान असं पसरून घ्यायचं आहे. हे थोडं हाताला पाणी लावायचं आहे. हाताला पाणी लावून चला हे करायचं आहे, हात भाजत नाही तर. आता याच्यावर थोडंसं तेल टाकून घेते. याला छान भाजू देते आता. आता ही पण साईड छान याची अशी भाजलेली आहे, बघू शकता. आता याला मी कमी भाजू दिलेला आहे, म्हणजे याचा कलर थोडासा असा वेगळा दिसायला आणि त्याला जास्त असं भाजू दिलं होतं खरपूस. याला छान असं भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडकडून, म्हणजे हे कच्चं राहिलं नाही पाहिजे. मोडत नाहीत काही नाही, अगदी सोपी पद्धत आहे. नक्की तुम्ही करून बघा आणि तुम्ही चहासोबत सुद्धा ह्याला खाऊ शकता नाश्त्याला. इथं आपले पूर्ण धिरडे झालेले आहेत करून, बघू शकता खूप छान असे झालेले आहेत. अगदी असे रबसूब झालेले आहेत. आणि इथं आपली डिशसुद्धा रेडी आहे.
इथं रेडी आहे आपली पूर्ण डिश. आणि धिरडे म्हणलं की आमच्या इथं कढी, गव्हाच्या पिठाची खीर हे करते तर आणि त्याच्यासोबत खिचडी. कशी वाटली आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.